नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. आपल्याकडे एक जातीवर आधारित अशी म्हण आहे. बऱ्याच म्हणीमध्ये जातींचा उल्लेख येतो, पण माझीच जात असल्यामुळे मी म्हणायला मोकळा आहे. दुसऱ्यांनी कोणी म्हणलं तर सगळे संतापतील. बाजारात तुरी आणि भटभटणीला मारी अशी ती म्हण आहे. म्हणजे अजून ते तुरी यायचे आहेत, मग त्या तुरीचं पुढं काय होईल ते व्हायचे, मग ती डाळ शिजायची आणि त्याच्या आधीच कशाला त्याच्या वादविवाद करायचं. आत्ताची जी घटना घडलेली आहे, जो प्रसंग घडलेला आहे की अजून चार जूनला म्हणजे पहिल्या टप्प्याचं मतदान प्रत्यक्ष एक जूनला आहे, चार जूनला निकाल लागायचा आहे मतमोजणी, आणि त्याच्यानंतर मग पुढं काय व्हायचं, तर इंडिया आघाडीने लगेच एक जूनलाच बैठक ठरवली. आता हे कमी पडलं म्हणून की काय लगेच ममता बॅनर्जींनी जाहीर करून टाकलं की मी काही बैठकीला येणार नाही. खरं तर त्याच्यावर टीका करण्यात काय अर्थ नाही. त्याचं खरंच कारण असं आहे की प्रत्यक्ष एक तारखेला त्या ठिकाणी मतदान आहे आणि त्यांच्यासाठी ते अतिशय आवश्यक अशी गोष्ट आहे तिथं उपस्थित राहणे. म्हणजे त्या पक्षाच्या नेत्या म्हणून पण उपस्थित राहणं आवश्यक आहे. राज्याच्या मुख्यमंत्री पण राज्यामध्ये एवढं मोठं निवडणूक होती आहे त्या प्रसंगी उपस्थित राहणं आवश्यक आहे. असंख्य गोष्टी. त्यामुळं हे कोणाच्या डोक्यात आलं कसं की एक तारखेला मिटिंग घ्यावी. अजून म्हणजे शेवटच्या टप्प्याचं मतदान व्हायचं आहे, चार तारखेला प्रत्यक्ष निकाल लागायचा आहे, त्याच्या नंतर जर तुम्ही तातडीनं बैठक घेतली तर आपण समजू शकतो, किंवा अगदी एक चार तारखेला जरी संध्याकाळी कल कळल्याच्या नंतर तातडीनं बैठक बोलवली आणि पुढं काय सगळं हे करायचं ठरवलं तर आपण समजू शकतो. आधी बैठक घेऊन उपयोग काय? म्हणजे ही सगळी तातडी जी आता दाखवली जात आहे ही तुम्हाला आधी का नाही सुचली? प्रशांत किशोर यांचा एक जुना इंटरव्ह्यू मी तुम्हाला सांगतो. त्यांनी अगदी इंडी आघाडीची बैठक एक झाली, दुसरी, तिसरी होईच ना, चौथी तर अडकूनच पडली. या सगळ्यामध्ये टीका अशी केली होती की याच्यात असं काय फार मोठी गोष्ट होती, तुम्हाला ज्या जागा लढायच्या आहेत त्या तरी जरी तुम्ही पक्क्या केल्या असत्या, त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन केलं असतं, ज्या तुम्हाला लढ म्हणजे ज्याच्यावरती तडजोड होत नाहीये त्या सोडून दिल्या असत्या, किंवा कुठल्याही पद्धतीने तुम्हाला जी काही स्ट्रॅटजी धोरण आखायचं होतं ते तुम्ही वर्षापूर्वी आखायला पाहिजे होतं. जेव्हा तुम्ही पहिली बैठक घेतली तातडीनं पुढच्या बैठका घेऊन पुढचं सगळं मार्गी लावायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. आम्ही जेव्हा इंडिया आघाडीवरती टीका करतो किंवा तो शब्द वापरला तरी काही जणांच्या पोटामध्ये दुखायला लागतं. प्रत्यक्षामध्ये I N D I dot N dot D dot I dot आणि शेवटचं जे ए आहे ते अलायन्स म्हणजे आघाडीसाठी शब्द तुम्ही वापरलेला आहे. म्हणजे इंडिया आघाडी असा शब्द कसा होईल, कारण की शेवटचा जो ए आहे त्याच्यामध्येच आलेला आहे. मग तो जर वेगळा काढायचा झाला तर उरलेला शब्द येतो इंडी. मग इंडी आघाडी असं म्हणावं लागेल किंवा नुसतंच इंडिया म्हणावं लागेल. आघाडी मग शेवटचा शब्द वापरताच येणार नाही. पण ह्यांनी स्वतः चुका करायच्या आणि त्यांच्या केलेल्या चुकांवरती कोणी बोललं की मग पुन्हा बोंब करायची की तुम्ही कशा पद्धतीनं टीका करायला लागलात. म्हणजे पहिला मुद्दा असा होता की तुम्हाला आता निवडणूक आता घाई सगळे काय हातघाईला आलं, सगळं शेवटचा टप्पा आहे, पण अजून निकाल लागलेले नाही, तुमचं सुरू लगे बैठक करू आणि पुढं काय करायचं ते ठरवू. आणि The best C M Uddhav Thackeray तर असं म्हणाले की आम्ही आमच्या बैठकीमध्ये ठरेल की पुढचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण येते. अरे तुम्ही स्वतः लंडनला जाऊन बसलेले आहेत, तुम्हाला माहितीच नाही भारतात काय व्हायला लागले ते, आणि तुम्ही आता असं करता. बरं, तुम्ही त्या सगळ्या इंडिया आघाडीचे कोणीच नाही आहेत फारसे, तुम्हाला कोणीही राष्ट्रीय पातळीवरती विचारलेलं नाहीये, कोणी तुमच्या बाईट घेतलेलं नाहीये, तुम्हाला कोणीही प्रचाराला बोलवलेलं नाहीये संपूर्ण भारतामध्ये, आणि तुम्ही सांगता की आम्ही पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवू. म्हणून म्हणलं ते बाजारात तुरी आणि भटभटणीला मारी. अजून काहीच नाहीये तुमचं. तुम्हाला निवडणूक पूर्व युती नाही करता आली, तुम्हाला व्यवस्थित शांतपणे संपूर्ण भारतभर एक प्रचाराचं काहीतरी नॅरेटिव्ह सेट नाही करता आलं, इंडिया आघाडीला एकत्र मोठ्या सभा नाही घेता आल्या. मोदी आणि अमित शहानी इतक्या सभा घेतल्यानंतर ह्यांच्यावर जबाबदारी होती की सगळ्या इंडिया आघाडीने मिळून एकत्रितरित्या वेगवेगळा केलेला प्रचार वेगळा, या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघ त्याच्या एक पंचमांश म्हणजे जवळपास शंभर सभा यांनी घ्यायला पाहिजे होत्या. इंडिया आघाडी ज्या ज्या ठिकाणी एकत्र लढते त्या त्या ठिकाणी सगळ्यांनी मिळून असा शंभर सभाचं जर तुम्ही व्यवस्थित एक जर एक टाइम टेबल केला असता आणि त्याप्रमाणे त्या सभा झाल्या असत्या तर काहीतरी एक चांगलं चित्र समोर लोकांमध्ये गेलेलं असतं. तुम्ही जागाच लढताय तीनशे अठ्ठावीस. काँग्रेस यावेळेस पहिल्यांदाच इतक्या कमी जागा लढते आहे. पाचशे त्रेचाळीसच्या मध्ये तुमच्या जागा लढवताच तुम्ही तीनशे अठ्ठावीस आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला अजूनही म्हणजे शेवटपर्यंत स्वतः राहुल गांधी त्यांचे नेते कुठून लढणार? एकदा वायनाडमध्ये अर्ज भरला आणि ती निवडणूक होईपर्यंत त्यांची हिंमत झाली नाही की पुढे दुसरं निवडणूक कुठे लढणार आहेत. रायबरेली आणि अमेठी याच्यामध्ये तुम्ही कुठे लढणार हे तुम्ही शेवटपर्यंत सांगितलं नाही आणि म्हणता की आम्ही सस्पेन्स ठेवला होता. प्रत्यक्ष तिथं निवडणूक प्रचाराचं सगळं काम करायचं, यंत्रणा लावायची, सस्पेन्स कसला आला त्याच्यामध्ये? आणि आता जेव्हा की प्रत्यक्ष निकालाला वेळ आहे, शेवटचा टप्पा बाकी आहे आणि तुम्ही मीटिंग घ्यायला लागलात त्याची. दुसरी याच्यातली एक सगळ्यात मोठी बोंब समोर आलेली होती, जी प्रशांत किशोर सारख्यांनी सुद्धा आधी सांगितलेली होती की तुम्ही तुमचं जे काही सगळं धोरण आहे ते आधी ठरवा. जेव्हा की भारतीय जनता पक्षाने हे कितीतरी आधी ठरवलेलं होतं कुठल्या जागा लढवायच्या आहेत आणि काय करायचंय काय नाही, त्यांच्या त्यांच्या पातळीवरती त्यांचं नियोजन खूप आधीपासून झालेलं होतं. भाऊ तोरसेकरांनी एक व्हिडिओ केलेला आहे, विस्तारक म्हणून त्यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक एक पूर्णवेळ माणूस नेमला होता या काळामध्ये. असे सहा एका लोकसभेमधले विधानसभेचे सहा म्हणजे सहा माणसं, लोकसभेचे एक असे सात, प्रत्येक मतदारसंघातले सात, असे संपूर्ण महाराष्ट्रभर जे काही लोक नेमलेले होते त्यांनी त्यांचा फीडबॅक जो आहे तो दिला. आणि ही सगळी पुढच्या विधानसभेची तयारी सुरू झालेली आत्तापासूनच. कुठल्या मतदारसंघामध्ये कुठल्या जातीला प्राधान्य द्यावं, कुठल्या जातीचा उमेदवार द्यावा, आपल्या पक्षाचा कार्यकर्ता कसा आहे काय नाही, सहकारी पक्षाबरोबर युती करायची असेल तर कशी करायची, नाही करायची तर का नाही करायची. आत्ताची गोष्ट ही दोन दिवसापूर्वी ही सभा झालेली, मीटिंग झालेली ती.
मला सांगा तुम्ही की विरोध सत्ताधारी अशा पद्धतीनं पूर्णपणे तयारीनिशी उतरलेले आहेत आणि तुम्ही तिकडं, किंवा मी तुम्हाला अजून एक सांगतो, आमचा तो व्हिडिओ उपलब्ध पण असेल, दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, अण्णामलाई सारखा नेता तिथे ज्या पद्धतीनं काम करतोय तिथल्या विधानसभेची, मला वाटतं तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, कोरोना झाल्याच्या नंतर, त्याच्यानंतर जेव्हा तमिळनाडूच्या विधानसभेची निवडणूक झाली, मोठ्या प्रमाणामध्ये अण्णामलाईंनी संपूर्ण त्या तमिळनाडूमध्ये जिथे मूलतः भाजपचं कुठलंही अस्तित्व नव्हतं तरीही त्यांनी अगदी तालुका पातळीपर्यंतच्या त्यांच्या कार्यकारिणी असो, प्रत्येक मतदार संघनिहाय माणसं नेमणं असो, या सगळ्याची तयारी दोन दोन तीन तीन वर्ष आधी केलेली आहे. आज लोकसभा निवडणुकीमध्ये तो सगळा विषय चर्चेमध्ये आला आणि कधी नव्हे ते भाजपला पाच सहा जागा तरी मिळतील असं सर्वे तरी सांगायला लागले, प्रत्यक्षात काय व्हायचं ते पुढची गोष्ट. म्हणजे तुमच्या बाबतीमध्ये का नाही घडत? महाराष्ट्रामध्ये कोण किती जागा लढणार आणि काय होणार ही तर बरं ते ठीक आहे, नंतर होईल. उदाहरणार्थ मी तुम्हाला छत्रपती संभाजीनगरचं सांगतो. छत्रपती संभाजीनगरमधून एक काळी काँग्रेसचा तरी उमेदवार लढत तरी होता. अगदी मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपर्यंत काँग्रेसनी ही जागा लढवलेली होती. यावेळेस आश्चर्याची गोष्ट म्हणजे अगदी स्थानिक पातळीवरती छाटूर माटूर बातमी सुद्धा अशी नाही आली की काँग्रेस समितीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये असा ठराव करण्यात आला ही जागा काँग्रेसला लढण्यासाठी देण्यात यावी वगैरे वगैरे. भले हो न हो, अशा एक बातम्या द्यायची पद्धत असते. प्रत्येक पक्ष आपली बैठक घेतो आणि काहीतरी जाहीर करतो. किमान ते लोकलचे नेते त्यांच्या स्वतःच्या राजकारणासाठी निदान स्थानिक तरी बातम्या अशा पेरून देतात फुकट बसल्या जागी. तेही घडलं नाही काँग्रेसच्या बाबतीत. म्हणजे इतकी ही परिस्थिती वाईट आलेली आहे. किंवा मी मागच्या व्हिडिओत सांगितलं त्या पद्धतीनं काँग्रेस सतरा जागा लढत आहे. अठ्ठेचाळीस पैकी तुमची ताकदच सतरा जागेपर्यंत लढण्याची उरलेली आहे. तुम्हाला जागा पण तितक्या लढायला मिळत नाहीयेत. संपूर्ण महाभारतभर इंडिया आघाडीची परिस्थिती अशी होती की तुम्ही अतिशय चांगला बळकट असा विरोधी पक्ष कसा आहे हे तुम्ही सिद्ध करायची तुमच्यावरती जबाबदारी होती. प्रत्यक्षात स्थिती काय झाली की तुमच्या मारामाऱ्या शेवटपर्यंत संपायला तयार नाहीत आणि आता त्यांचे पाठीराखे किंवा भाजपचे विरोध असलेले असा गळा काढतायत की त्यांचं काही असो पण विरोधी पक्ष हवा की नाही, जर विरोधी पक्ष नसेल तर या देशातली लोकशाही टिकणार कशी आणि ह्याला भवितव्य काय आहे, बाकीचे सध्याचे विरोधी पक्ष काय वागायचे ते वागो, पण सत्ताधारी ज्या मुजोर पद्धतीनं वागतायत, अरे हे इतका बौद्धिक भ्रष्टाचार करतायत लोक. सोशल मीडियातल्या एका प्रश्नावरती आम्ही अशा एका विचारवंताला विचारलं, भारतातली पहिली निवडणूक झाली बावन्नला, दुसरी सत्तावन्नला, तिसरी बासष्टला, चौथी सदुसष्टला आणि पाचवी निवडणूक एकाहत्तरला. पाच निवडणुका झाल्या सलग.
या पाचही निवडणुकांमध्ये आधी जवाहरलाल नेहरू नंतर इंदिरा गांधी यांचं अक्षरशः एकाधिकारशाही होते राजकीयदृष्ट्या. त्यांच्याशिवाय उरलेल्या पक्षाचा एकही म्हणजे खा आकडा हा म्हणजे दहा टक्केच्या पुढं, म्हणजे आजच्या भाषेमध्ये ज्याला अधिकृत विरोधी पक्ष नेता म्हणतो ना आपण, म्हणजे त्रेपन्न चोपन्न जागा निवडून आल्या तर त्यांचा नेता म्हणजे अधिकृत विरोधी पक्ष नेता. या पाचही निवडणुकामध्ये एकही पक्ष पन्नासच्या पुढे नाही, पन्नास काय त्रेचाळीसच आकडा आहे. मग तेव्हा लोकशाही मेली तुम्हाला असं का नाही वाटलं बरं? ज्या वेळेस जवाहरलाल नेहरूंनी प्रसिद्ध गीतकार मजरूह सुलतानपुरीला त्यांची तुलना हिटलरशी करणारं गीत लिहिलं म्हणून दोन वर्ष तुरुंगात टाकलं, तेव्हा नाही तुम्हाला असं वाटलं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा गोठला म्हणून? विरोधी पक्षाला दहा टक्के पण जागा नाही भेटल्या तेव्हा नाही तुम्हाला असं वाटलं की लोकशाही धोक्यामध्ये आली आहे म्हणून? आणि आता गळे काढतायत ते आणि आता बैठका घ्यायला लागल्यात. आता ज्या पद्धतीने ह्यांचं बैल गेला आणि झोपा केला असं आपल्याकडं म्हणे ना, तसं सगळं निघून गेलं. आता शेवटचा टप्पा आता एक तारखेला जेव्हा संपेल आणि तेव्हा तुम्ही बैठका करायला लागलात की पुढं काय करायचं, म्हणजे उलटच. जेव्हा घाई करायची होती तेव्हा काहीच घाई केली नाही, सुस्त बसून राहिले, आपसातल्या मारामाऱ्या केल्या, अखिलेश बिकुलेश चिरकुट पार्टी असा आपसामध्ये वादविवाद करत राहिले आणि राज्यांमधली पण सत्ता घालवली. आता लोकसभा निवडणुकीचे निकाल अजून लागायचे आहेत, शेवटचा टप्पा संपायचा आहे आणि ह्यांना बैठकाची आणि बाकीची घाई पडलेली, लगेच मा ममता दिदी जाहीर करून टाकतात की माझं येणं होणार नाही, उद्धव ठाकरे काय अजून लंडन वापस आले की नाही, येत आहेत की नाही माहीत नाही तोपर्यंत, आणि यांच्या बैठका चालल्यात. म्हणजे असं म्हणता येईल तुला की निकालाची बाजारात तुरी आणि इंडिया आघाडीमध्ये पक्ष एकमेकांना मारामारी, असं ती परिस्थिती आहे. इथेच थांबूयात, धन्यवाद.